नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आज दिनांक रोजी या ठिकाणी 22 जानेवारी श्री रामप्रभूंच्या प्राणप्रतिष्ठा निमित्ताने सर्व महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकऱ्यांना आपल्या माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी बघितलं कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचं काय संकट आहे, कशा प्रकारचं संकट शेतकऱ्यावर आहे आणि उत्पादन खर्च काय आहे, भाव काय भेटतो आहे आणि कांद्याचे अनुदान अजून कधी भेटणार आहे, कांदा निर्यात बंदी उठणार आहे का, त्या संबंधीची सविस्तर सखोल संपूर्ण महत्त्वाची बातमी थोडक्यात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना कळकळीची विनंती आहे, शेवटपर्यंत नक्कीच ही बातमी बघा आणि नंतर तुमचं मत प्रतिक्रिया या संदर्भात नक्कीच कमेंटच्या माध्यमातून मांडू शकता. आताच्या क्षणाची ही सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी येते आहे कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी, शेवटपर्यंत नक्कीच बघावी ही कळकळीची विनंती महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आहे. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर तुम्हाला दाखवतो आहे या जसं की स्क्रीनवर तुम्ही फोटोमध्ये बघत आहात, जे काही शेतकरी महिला बांधव आहेत ते शेतामध्ये कांदा काढण्यासाठी या ठिकाणी ऊन लागल्यामुळे छत्रीचा उपयोग करत आहे. कांद्याला मिळाला उत्पादन खर्च एवढाही भाव, बघा शेतकऱ्यावरचं नवीन संकट. आळेफाटा परिसरात पहिल्या टप्प्यात लागवड झालेल्या कांद्याच्या काढणीला सुरुवात झालेली दिसून येत आहे. साधारणपणे सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात लावलेला कांदा काढणीतला असून आळेफाटा परिसरातील आळे, राजुरी, वडगाव, आनंद बोरी, बुद्रुक बोरी, खुर्द कोळवाडी, संतवाडी, उचलखडक, अडवाडी, कादळी या गावामध्ये शेतकरी कांदा काढत दिसून येत आहे. कांदा उत्पादन खर्च एवढाही बाजारभाव मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला आहे. सध्या कांद्याला 5 ते 12 रुपये प्रति किलो दर मिळत असून यामधून उत्पादन खर्चही वसूल होत नाही. आणि या ठिकाणी बघितलं इंधनाचे भरमसाठ वाढलेले दर, मंजुरी मशागत खर्चामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. रासायनिक खते तसेच औषधांच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्याने उत्पादक शेतकऱ्यात येत्या वर्षीच्या तुलनेने <clears throat> गेल्या वर्षीच्या तुलनेने दुप्पट वाढ झाली आहे. सध्या मिळत असलेला भाव व अतिशय कमी असून त्यातून उत्पादन खर्चही वसूल होत नाही. चालू वर्षी कांद्याला चांगला भाव मिळेल या आशेने मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांनी कांदा लागवड केली आणि सरकार म्हणतंय कांद्याचे उत्पादन घटलं आणि कांद्याचे उत्पादन घटलं म्हणून आम्ही निर्यात बंदी केली. एक फक्त या ठिकाणी सर्वसामान्य ग्राहकांचे मतदान मिळवण्यासाठी सर्वसामान्यांना स्वस्तात कांदा भेटावा यासाठी सरकारने निर्णय घेतला आहे. परंतु या ठिकाणी बघितलं शेतकरी मात्र या ठिकाणी फासावर लटकला हे कोणाला दिसणार नाही. आणि तसेच या ठिकाणी बघितलं वातावरणात होणाऱ्या सततच्या बदलामुळे या पिकाला मोठ्या प्रमाणात फटका बसला असून यामुळे काही प्रमाणात उत्पादक घट झाली असून कांदा जास्त काळ टिकून राहील की नाही याबाबत शेतकऱ्यांची साशंकता आहे. तसेच 1 किलोला साधारणपणे 12 ते 14 रुपये खर्च येतो व सध्या मिळत असलेला भाव अतिशय कमी मिळत असल्याने शासनाने हमी भावाने कांदा खरेदी करावा अशी परिसरातील शेतकऱ्यांची मागणी आहे. मजुराअभावी शेतकरीसुद्धा मेटाकुटीला आहे. मजुरांनासुद्धा या ठिकाणी जास्तच या ठिकाणी त्यांना सुद्धा जास्त पैसे लागत आहे, कारण की उत्पादन खर्च निघत नाही आणि यांना मजूर अभावी शेतकरी मेटाकुटीला आला आहे. कांदा काढणीसाठी मोठ्या प्रमाणात मजुराची कमतरता यावर्षी पाहायला मिळत आहे. कांदा काढणीसाठी मजूर मिळत नसल्याने 300 रुपये असणारी मंजुरी 500 रुपयापर्यंत गेली असल्याने शेतकऱ्यांना एकरी 15 ते 20 हजार रुपये कांदा काढणीचा खर्च येत असून मजुरांना मंजुरी बरोबर प्रवास खर्च द्यावा लागत असल्याने खर्चात दुप्पट वाढ झाली आहे. कांदा उत्पादक शेतकरी गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी कांद्याच्या उत्पादन खर्चात दुप्पट वाढ झाली आहे. त्यातच शासनाने कांद्याची निर्यात बंदी केल्याने बाजारभाव अतिशय कमी असून केलेला खर्चसुद्धा फिटत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी अडचणीत आला आहे. शासनाने उत्पादक खर्चावर हमीभाव देऊन कांदा खरेदी करावा व कांदा निर्यातीला प्रोत्साहन द्यावे व राहिलेले जे काही अनुदान आहे ते लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग करावी अशी कांदा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी आहे.